राज्याची आर्थिक स्थिती चांगली असून आर्थिक आव्हानांना तोंड देण्याची ताकद महाराष्ट्राकडे निश्चितपणे आहे. महाराष्ट्राला एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनवण्याचं उद्दिष्ट निर्धारित वेळेत गाठण्यात येणार आहे. या दृष्टीनं नियोजन केलं असून राज्याच्या महसुली उत्पन्न वाढीसाठी उपाययोजना करण्यात येत आहेत. आर्थिक शिस्त पाळताना अनावश्यक खर्च टाळण्यात येत आहे. अशा उपाययोजना आणि कृती कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्यापुढील आर्थिक आव्हानांवर यशस्वीपणे मात केली जाईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेतील अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना सभागृहाला दिला. विधानसभेत सदस्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना उत्तर देताना उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की राज्यातील तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी अंतरिम अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यामधून भाविक कोल्हापूरमधील ज्योतिबा देवस्थानाला भेट देऊन दर्शन घेत असतात. येथील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी ज्योतिबा देवस्थान प्राधिकरण स्थापना करण्यात येईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्र्यांनी चर्चेला उत्तर देताना केली. त्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील पहिली समिती, पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखालील दुसरी समिती, उच्चाधिकार समिती आणि शिखर समितीच्या मान्यतेबाबतची कार्यवाही देखील गतीनं करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रतिलिटर पाच रुपयांचं अनुदान देण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात प्रतिदिन एक कोटी साठ लाख लिटर दूध संकलन होत असून त्यानुसार अनुदान योजनेसाठी दोनशे त्र्याऐंशी कोटींची आवश्यकता आहे. यापैकी दोनशे चार कोटींचा निधी पुरवणी मागणीद्वारे व उर्वरित निधी पुनर्विनियोजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेच्या अंमलबजावणीसाठी सॉफ्टवेअर विकसित करण्यात आलं असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना थेट लाभ हस्तांतरणाद्वारे त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर अनुदान वर्ग करण्यात येणार आहे, असंही उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितलं. राज्य चालवणाऱ्यांनी नेहमीच मोठी स्वप्न बघितली पाहिजेत आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व ताकद लावली पाहिजे, असं सांगून उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत बनवण्याचं आणि भारताची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचं निश्चित केलंय. यामध्ये महाराष्ट्राचं मोठं योगदान राहणार असून इतर राज्यांपेक्षा आपलं राज्य निश्चितपणे आघाडीवर असेल. राज्य स्थूल उत्पन्नात प्रतिवर्षी दहा टक्के वाढ होत असून त्यात भरीव वाढ करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्यात येत आहेत. याद्वारे राज्यानं निश्चित केलेल्या कालावधीत राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्यात येणार असल्याचा पुनरुच्चारही उपमुख्यमंत्र्यांनी केला.